वातावरण कसं झालंय काय हो ताई? आणि आम्हाला आता जायचंय पण जावंसं वाटत नाहीये, भारी वाटतंय. आणि हे बघा इकडं पोरं मस्त पावसाचा आनंद घेत आहेत. आला आला वारा संगे पावसाच्या धारा. अरे दादा वहिनीला उचलतो, तू काय चीज आहे? तू मुंगी आहे मुंगी. शेतात बराच वेळ आम्ही इथे थांबलो थांबलो, ऊन खूप होतं. तर देवांश म्हटलं चल मम्मी आता घरी, आम्ही निघालोय दोघे. कडक ऊन आहे. आणि पहा आता देवांश आणि मी चाललोय शेतातून घरी. ह्यांना बराच वेळ लागणार आहे शेतात. ट्रॅक्टर अजून नांगरायला ट्रॅक्टरने. आताशी ताईंचं शेत नांगरून झालंय. देवांश चाललाय पुढे. पहा सायकल आता आम्हाला मागे, आम्ही आलो गाडीवर रस्त्याने, आता मधनं चाललोय शॉर्टकटने. देवांश ये बाळा मागं माग, चल ये मागं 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 मागे पटपट. आणि ह्याला सायकलचा भारी उरका म्हणून आलाय घेऊन. थांब आता आत इकडे वळायचंय, थांब तिकडे नाही. आता 1 2 1 2 करत आम्ही इथपर्यंत आलो. आता इथे आलाय ओढा आणि ह्याने आता सायकल आणली आहे. चला आता मलाच घ्यावी लागल. आणि बघा आता इथनं खालनं उताराने जायचंय ओढ्यातून. दमला दादू माझा, किती पण सायकल आणायचा उरका बापरे. आणि देत पण नाहीये माझ्याकडं. भर दुपारचं एकदम नको नको होतं. आणि पक्ष्यांचा आवाज बघा, झाडाला भरपूर अशा कैऱ्या लागल्यात, भरपूरच. चल इकडं जायचंय बाळा, इकडं इकडं समोर. फायनली आम्ही आलोय घरी. पहा घरामध्ये खूपच ऊन होतं, नको नको झालं. आणि तेव्हा माझं आलं आणि बाळ माझं लाल लाल झालंय. जरा बसलो आम्ही 5 मिनिटं, हातपाय धुतले आणि आता चला थंड काहीतरी पोटात घालूया. पी. आणि सगळे घरात पेप्सी कोलेच खातायत, ऊनच आहे बाहेर तसं. उद्या गेट बंद आहे, आम्हाला आजच रात्री जावं लागणार आहे. गन केली आणि रोबोट केला होता ना त्याने, शिवराज रोबोट केला होता ना बाळा, दाखव की करून. Building block. अचानक मोठा असा रपरप पाऊस सुरू झालेला आहे, पाहू शकता. आणि हा देवांश बघा सायकल पुरण काही संपत नाही. देवांश भिज, अय बाळा, दादा कुत्रा आहे नको तिकडं. भिजा आला रे नाचा, आला रे पाऊस आला. हा हा करा ये रे रे पावसा. ह्या भिजतायत पावसात, तसं गरमच होत होतं लय नाही का हो? निघायच्या वेळी आला पाऊस, मग काय भारी वाटतंय ना. भिजा.
मी राहिले भिजायला नको म्हणून आडोशाला. चला आता बाबा, तुम्हाला टाटा बाय बाय करायची वेळ आली आहे. जा आता मस्त भिजत भिजत. आता भेटू 2 दिवसांनी. होय हो, 2 दिवसांनी भेटू म्हणलं. अरे वार वार काय वारत
स्ट्रॉंग बॉय आहे पण तो कुठे रडतोय?
सगळे उडायला लागले वाऱ्यानी. आहे ना तुमच्याकडं चांगलंच वार आहे, जाता घाला. आणि असलं भारी वाटतंय मस्त पावसात. वा बघा सगळं वातावरण कसं झालंय. काय हो ताई? आणि आम्हाला आता जायचंय पण जावंसं वाटत नाहीये, भारी वाटतंय. आणि हे बघा इकडं पोरं मस्त पावसाचा आनंद घेत आहे.
त्यात आता थोड्या
आला आला वारा संगे पावसाच्या धारा.
आला आला वारा लागला पावसाच्या धारा.
मग काय, आणि आता भिजा सगळ्यांनी. आठवण आली
आता चला निघूया घरा.
निघूया सासरा.
सासरा नाही घरा. अय्या, काय
हैया हो.
हे, हे. कृष्णा, हे, काय?
बॉडी कसला दाखवतोय तू? कुडकुडला का काय? अरे दादा वहिनीला उचलतो, तू काय चीज आहे? तू मुंगी आहे मुंगी. हा?
हे, कर ना.
हे.
एकदा एकदा कर ना, मस्त.
आ.
आहे का कोणी?
केवढा तो होता पाऊस तो देवांश बघ, डेंजर पाऊस आहे हा. ए सगळे बसलेत बघा.
राहायचं.